एखादा मोठा अपघात अथवा इतर कारणांनी मानसिक स्वास्थ्य ढासळलेल्या व्यक्तीला सांभाळणे ही तारेवरची कसरत असते. उपचारासाठी मनोरुग्णालयाचा मोठा आधार असला तरी अशा व्यक्तींसाठी कौटुंबिक मायेचा ओलावा आणि सांघिक खेळाच्या जोडीने मानसिक आजारातून व्यक्ती समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी मदतगार ठरू शकते. हाच धागा पकडून ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात मनोरुग्णांसाठी खेळीयाड 2025चं आयोजन करण्यात आलं असून यावेळी क्रिकेट, रस्सीखेच, लगोरी, संगीत खुर्ची, कॅरम इत्यादी खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये आठवडाभर चालणाऱ्या खेळ महोत्सवात मनोरुग्ण, रुग्णालय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या मैदानी आणि इंडोर गेम्स स्पर्धा रंगणार आहेत. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या क्रीडा स्पर्धांमध्ये धावणे, बुक बॅलन्सिंग, बटाटा शर्यत, कॅरम, रिंग टार्गेट, संगीत खुर्ची, क्रिकेट, रस्सीखेच इत्यादी खेळ खेळले जाणार असल्याची माहिती व्यवसाय उपचार तज्ज्ञ सुधीर पुरी यांनी दिली आहे. खेळीयाड 2025च्या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या हस्ते करण्यात आले. या खेळीयाडमध्ये क्रीडा स्पर्धेबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली. या प्रसंगी वैद्यकीय उपअधीक्षक डॉक्टर प्राची चिवटे, डॉक्टर ममता आळसपूरकर, डॉक्टर अर्चना गडकरी, मुख्य प्रशासकीय अधिकारी गजानन लांजेवार, डॉक्टर सुरभी रानडे, डॉक्टर विजया खांडेपारक, सुधीर पुरी, सुनील कोर, नितीन शौदे इत्यादी मान्यवर येथे उपस्थित होते.
प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये ॲन्युअल स्पोर्ट्स डे म्हणजे खेळीयाड आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये मुख्यत्वे क्रिकेट, नंतर कॅरम स्पर्धा, बटाटा शर्यत, नंतर इतर इंडोर गेम्स, बॅडमिंटन व विविध गेम मनोरुग्णालयामध्ये आपण स्पर्धा घेत आहोत. तसेच मनोरुग्णांच्या बरोबर कर्मचाऱ्यांचेही, आमचे कर्मचारी अधिकाऱ्यांचे इतर या विभागातील स्पर्धा घेत आहोत. या उद्देशच असा आहे की मनोरुग्णामध्ये त्यांचे कला कौशल्य विकास व्हावा आणि मनोरुग्ण बरं होण्यास मदत व्हावी आणि नेहमीच्या यामधून आजारामधून विरंगुळा हा पण उद्देश आहे. आणि अशा प्रकारे स्पर्धा घेतल्यामुळे खेळ त्यांच्यामध्ये बरे होण्याचे आत्मविश्वास चांगला निर्माण होईल आणि आपण कुटुंबातच आहे अशी जाणीव होईल, हा एक उद्देश आहे.